नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही आज चाललेलो आहे आपलं ग्रॅज्युएशनला सूट आणायला, विशाल आणि मी. विशाल आता इथं अडकून आहे, चहा बनवत आहे, बुर्जी करत आहे, तर कायम फोनवरच असतोय. शुभ, तू कुठं चाललायस बाळ? शुभम चाललाय शिफ्टला मॅगडीच्या. आता विशालला ब्रेड लावली टोस्टरला. आता सूट आणायला जायचं म्हणून विशाल बघा कसा नटून थटून बुर्जी केलेलं आहे भावाने इकडे.
संकेतची इच्छा होती टोस्टर पाहिजे म्हणून त्याच्यासाठी टोस्टर 1 मिनिटात अवेलेबल केला. भाऊ खुश, भाऊची तेज बघा चेहऱ्यावर, भाऊ खुश आहे टोस्टर बघितल्या बघितल्या. बुर्जी बरोबर त्याला टोस्टर पाहिजे म्हणते.
बुर्जी बरोबर टोस्टर नाही रे, बुर्जी बरोबर टोस्ट केलेला ब्रेड पाहिजे.
ब्रेड पाहिजे, तेच की ब्रेड पाहिजे टोस्ट केलेला, असा साधा खात नाही, साधी माणसं नाहीत होती, काय करायचं सांग.
चहा उत्तू जायला आपला. आता किचन बघू शकता, आता पोरं राहणार म्हणल्यावर तेवढं व्हायचंच आता. तर आता विशालच्या घरी आपण चहा, ब्रेड, अंड्याची भुर्जी, ही डाळ आहे रात्रीची. हे विशाल, आता तुम्ही म्हणणार डाळ कोण खाते, डाळ विशाल खाते चहावर आणि ब्रेड बरोबर आणि या अंड्याच्या भुर्जी बरोबर. तर एक नंबर भावानं बुर्जी मी टेस्ट केलेलं आहे, एक नंबर बनवलं आहे, खतरनाक विषय गेला आहे भावानं. आता आता खाऊया चला. विसल्या नटायला लागलायस, शूज बीज घातलायस, मला पण घेऊन दे की रे एक शूज.
देणार की, कुठला पाहिजे सांग.
असं इथं म्हणू नकोस कुठला पाहिजे.
चल.
चला, let's go. तर आता विशाल, आपल्याला कोणी थर्ड वाढलेला आहे सांगा.
आदित्य पाटील.
तर विषय असा झाला की आदित्य पाटलांच्या घरी गेलो आम्ही, वाट बघत बसलेलो एक तासभर तरी, आणि तासानं आम्ही त्यांच्या घरी गेलो तर आम्हाला सांगायला लागलेत की असं करा तुम्ही, तसं करा, तसं करा, आपण असं करूया, 29 तारखेला जाऊया. तर आता आदित्य पाटील काय आलेले नाहीत आपल्यावर, आदर्श पाटील आलेत, पण आदित्य पाटील पाहिजे होतं. विशाल, जरा स्टोरी सांग बाबा, कशी कशी झाली, काय झालं?
काय सकाळपासून थांबलोय, 10 वाजल्यापासून जाव्या जाव्या केलाय, काय आंघोळ वगैरे काय केला नाही, बसलाय आणि आता खादडत बसलाय जेवण आणि मग ते थांबला अर्ध्या तासात जाव्या आणि 4 वाजता तुझी शिफ्ट. मग काय गडबडीत काय ते काय नुसतं लॉलीपॉप घ्यायला जायचंय.
तर आता चाललेलो आहे. हे बघू शकता टीसाइड युनिव्हर्सिटीचा एरिया, कॅम्पस आहे आपला युनिव्हर्सिटीचा. ह्यो आपला असा कॅम्पस आहे. विशालचं चालू झालंय फोनवर आता. तर आता सांगतो तुम्हाला, 2 मिनिटापूर्वी पावसाचं वातावरण झालेलं म्हणून मी जॅकेट घातलं ज्या घरात येताना. विसल्या का असाच होता, जॅकेट घातलं. आता तुम्ही इथं बघा, कडक ऊन पडलेलं आहे, एकदम कडक. आता काय सांगता येत नाही. 2 मिनिटात इथं युनिव्हर्सिटीचं कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. आता काय कळलं नाही. इकडे पण बिल्डिंग बांधतात वाटतं. इकडे एक आत्ताच नवीन बिल्डिंग बांधली. ही ही काय मागल्या 2 वर्षात बांधल्या. सगळ्या बिल्डिंगच बांधत फिरतात. हे सूट आहेत. ह्याच्या आतमध्ये हे हे थ्री पीस 320 म्हणजे 32 ते 35 हजारपर्यंत ह्याची रेंज आहे ह्याची आणि ही पॅन्ट. बाकी जे असा घे विसल्या.
I struggle with that one. Just the stuff.
तर आता आपण बघितलेलं आहे एका ठिकाणी ब्लेझर, जे पण सूट आहे ते सगळं.
काय नाही, फालतू होते, ओल्ड स्टाईल होती. त्यांचं फॅब्रिक त्यांना एवढं मुलका महागाचं घ्यायचं, पण त्यांचं फॅब्रिक आपल्याला जर आवडत नसलं तर काय उपयोग नाही.
हां, फॅब्रिक वगैरे आणि त्याची प्राईस पण जास्त होती. ते नुसतं थ्री सूट, थ्री सेट, म्हणजे त्या सेटमध्ये तीनच येत होते. त्याची किंमत 325 पाऊंड होती. 325 म्हणजे 32 ते 33 हजार रुपये. ते एवढं काही वर्थ it वाटलं नाही, कारण त्याच्यानंतर टाय पण घ्यावा लागतोय.
Worth it नव्हतं.
बटणं त्याची सेपरेट, 20 पाऊंडला एक बटन, अशी सहा बटणं. त्याची प्राईस किती होत्या बघा. टोटल ऑल कॉस्ट आपल्याला जात होतं, हां, 500 म्हणजे 50 ते 55 हजारपर्यंत जात होतं. त्यामुळे आपण आता कॅन्सल केलेलं आहे ते घ्यायचं. दुसरं एक दुकान आपल्याला आदित्य पाटलांनी सांगितले. आता तिथं दुकान आहे का बघूया. दुकान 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 जर नसलं तर मग काय उपयोग नाही, कारण आपल्याला आदित्य पाटलांनी सजेशन दिलंय त्या दुकानाचं. बघूया आता कसं कसं आहे, काय आहे. तर चला, आता हेच ते शॉप आहे. आदित्य पाटलांनी आपल्याला सांगितलंय, गल्लीमध्ये आहे. इथं ब्लेझर्स वगैरे मस्त दिसत आहेत. आता आत जाऊन बघूया आपण रियालिटी काय आहे. तर इथं मस्त ब्लेझर्स आहेत आपल्याला जसं.
Prom suits or graduation suits?
या, ग्रॅज्युएशन सूट्स या.
This one's been a good one for graduation.
तर मस्त आता हिनं दुकान वगैरे मस्त ठेवलेलं आहे. कसं ठेवलं तुम्ही बघू शकताय. विशालला विचारता तो ब्लू पाहिजे काय? विशाल म्हणतोय ब्लू नको आहे.
Just second.
I'll show you the picture. विशालनं आता घातलेलं आहे. बघू शकताय विशाल कसा दिसतोय. विशाल कसा दिसतोय बघू शकताय तुम्ही. आता काय इथनं जाते वाटतं लंडनला. आपण घातलेला आहे सूट.
तर
अरे, आता ते इथं जे अवेलेबल आहे ते बघ.
मे बी फिट व्हायला लागला इथे. It's not suitable for me.
Yeah, good. That's good. Yeah, that's how it should fit. This is mine.
Yeah.
This is the same one in blue.
आता तेच की, त्याच कलरमध्ये आहे रे. आता हे नाही, black नाही, ब्लॅक नको.
Right. So this is
जे मागं घातलं त्यांनी त्या कलरमध्ये आहे.
So it should be nice and tight.
Yeah.
Fitted. Look at that.
ते भारी आहे ना?
I can't fasten mine.
नको.
That's perfect.
Yeah.
That's a good fit.
थांब बघू
You don't fasten.
थांब.
Yeah, that's good. That's a good fit.
आदर्श, व्हिडिओ चालू आहे दोघांचा का?
मस्त दिसायला लागलाय. मस्त दिसायला लागला आता विशाल पण आता.
This is the same one, but in navy.
Yeah.
इकडे बघ. ही रिच वाटायला रे.
And it should be fitted. It's an Italian fit, see.
कुठला घेऊ काय कळना.
Brother, can I try this one?
विशाल जाता English.
Navy tie.
विशालनं आता घातलेला आहे, आता टॉय पण घालणार आहे. आता घ्यायचा विचार करतोय.
काय नको रे, बास एवढाच की.
आरशात बघायला लागला, इकडे व्हिडिओत बघणं झालाय. आता आम्ही सगळं बघून आलो तिथं, पण वेस्ट कोट आणि त्या जॅकेटचीच प्राइस 350, 347 पाऊंड होती. मग तो आम्हाला डिस्काउंट वगैरे लावून देतो म्हणला 300 पाऊंडला. बट आम्हाला पॅन्ट पण घ्यायचं आहे, टॉय पण घ्यायचा आहे, अजून कुठलं कुठली बटणं घ्यायचे आहेत. त्याचा ते जाणार एक्सपेन्सिव्ह. ते काय घेऊ शकतो सोडा, त्याचा काय विषय नाही. आपला दिवस असणार आहे ग्रॅज्युएशनचा, आपण घेऊ शकतोय. पण शेवटला आम्ही त्या माणसाला म्हणलं, विशाल, शेवटला आम्ही त्या माणसाला म्हणलं की आता आम्ही 2-3 दिवसांनी येतो तुझ्याकडं. विशाल, तो माणूस काय म्हणला सांग जरा.
तुम्ही काय परत येत नाही, त्यांच्या भाषेत बोलला.
इंग्लिशमध्ये म्हणला तो काहीतरी, आम्हाला कळालं.
काहीतरी नाही, तेच म्हणला की तुम्ही काय परत येत नाही, मला पण माहिती आहे, तुमचा पण दिवस चांगला जाऊ दे, <laughs> बाय बाय.
असं म्हणला तो. त्यामुळे आपण काय जाणार नाही आपल्याला पण माहीत आहे. बट आम्ही फक्त प्राईज वगैरे चेक करायला गेलो. हे बघू शकता तुम्ही मिडल्सब्रोचं बस स्टेशन. इकडं बस स्टेशन म्हणजे बस स्टेशन कमी, हॉटेलचं एरिया जास्त असतोय. तर आता आपण भावानं लगेच फोन ठेवला बघा.
नाही नाही नाही, फोन फोन लावला ना.
कानाचा काढलाय. दाखव फोन, फोन दाखव. हा ग बस, ग बस.
हे बघा, फोन कोणाचा आहे? सिद्धेश पाखरे.
हा ग बस.
फोन.
त्याच्या आधी कोणाचा दाखव की स्पीकरवर टाक की.
थांबा.
तर आता आपण सूट वगैरे बघून आलेलो आहे.
हॅलो,
आपल्याला काही पसंत पडलं नाही, कारण सगळी ओल्ड फॅशन लोकड, ओल्ड फॅशन डिझाईन होती.
पाठवलं.
तर आता आपण सूट बघायला खास न्यू कॅसलला जाणार आहे.
हा नाही.
न्यू कॅसलमध्ये सूट कल्चर म्हणून एक शॉप आहे.
हायच रे. अरे, सुट्ट्या आहेत आता, 2 दिवस कॅन्सल झाले सुट्ट्या काय.
चल रे, चल की पुढं.
तर न्यू कॅसलमध्ये
पैसे येत नाही जेवढं पाहिजे तेवढं.
न्यू कॅसलमध्ये एक शॉप आहे सूट कल्चर म्हणून, तिकडं आपण जाणार आहे. तर आपल्या चॅनेलला
सबस्क्राईब करा, शेअर करा आणि संकेतला फेमस करा. युकेमधून सगळे एवढं फेमस करा की संकेतला फक्त व्लॉगिंग करण्यासाठी एक स्पेशल स्पॉन्सरशिप निघू दे आणि त्याला डायरेक्ट तुम्हाला स्पॉन्सरशिप दिलेले आहे असं नाही, तसं व्हायला पाहिजे.
तसं काय नाही आहे. आपल्याला स्पॉन्सरशिपची गरज नाही, आपल्याला इथं पासपोर्टची पण गरज नाही. आपल्या भारत देशाचा जो पासपोर्ट आहे तो आपल्या नावावर आहे, त्यामुळे आपल्याला कुठल्या कंट्रीच्या कुठल्या देशाच्या पासपोर्टची गरज नाही.
गरज नाही,
इंडियाचा पासपोर्ट आपल्याकडे आहे, तेच आपल्याला आपलं भाग्य आहे असं मी समजतो.
बरोबर आहे भावानं, बरोबर आहे भावानं, मनातली गोष्ट चांगली बोलल्या त्याच्या. भावानं परत एकदा म्हणतो, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.
आणि तुमचं कोण मित्र असतील त्यांना या व्हिडिओ शेअर करा.